कडा शहरातील महेश मंदिर यांचा दरवर्षीप्रमाणे सप्ताह होत असतात. श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त ह्या दिवशी संपन्न झाला. शनिवार सकाळी दहा ते बारा वाजता संपन्न झाला. हभप बबन महाराज बहिरवाल यांच्या भाविक भक्तांनी कीर्तनाचा आनंद घेतला व हभप बबन महाराज बहिरवाल यांचे काल्याचे कीर्तन होऊन सर्व गावकरी यांना महाप्रसादाचा लाभ घेण्यात आला. यावेळी राजकीय सामाजिक क्षेत्रातले यांनी आपापले मनोगत व्यक्त केले. उपस्थित माजी आमदार साहेबराव दरेकर, जिल्हाध्यक्ष शंकर देशमुख, अनिल तात्या ढोबळे, माजी सरपंच श्रीरंग कर्डिले, श्याम सांगळे सर, भीमराव पाटील, दीपक भैया गरुड, संपत सांगळे, चंद्रकांत ससाने, पांडुरंग कर्डिले, काकासाहेब कर्डिले, बंडू शिंदे, आप्पासाहेब विष्णू सांगळे, बाबूलाल पोखरणा, बाळासाहेब कर्डिले, रवींद्र ढोबळे, संपत कर्डिले, दीपक मेहत्रे व काही गावकरी यांनी देणगी देण्यासाठी मदतही केली. कुणी जेवण दिले तर कुणी मंदिरासाठी. ओम नमो शिवाय डिजिटल नाव राहुल कर्डिले, अक्षय कर्डिले यांनी देण्यात आले. Lok seva news Marathi संपादक दीपक भैया गरुड, आष्टी, बीड.
आवड आहे. खूप वदन कवळ घेताना केलं म्हणला ते. ते म्हणला की काय खाल्लं का काय? खरं खरंच खाल्लं म्हणला. मी ब- गादा उदर उकरायचं म्हणला. आज आसमान के ऊपर माझा आवाज तिथं जाईल होय म्हणला. आज मेलो ना आज वाढ वाढ शेवटी खावा लागलो नाही. तंबाखू तशी असणारी एखाद्याला तो गांजा उडत तसं नाही महाराज. वारकरी संभ आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा मच्छिंद्रतयाचा मुख्य शिष्य ते कसे करतील हे? तुकोबार्या सांगतात, दारू गांजा मत पी यारो, अक्कल गुंग होती हो, हो जाती है, मिठी आती है. विठाला विठाला एक आवड आहे, आवड आहे. कर्नाटकात मिळते चपटी. खूप गोष्टी आहेत महाराज, याची गरज नाही. पण असे एकामेकाकडं तुंबल्यावानी बघतील. पण महिलाचं तसं नाही. कुठून आला? पुण्याहून आला. कुठं जायचंय? लातूरला. माहेर कोणतं आहे? लातूर. पुण्याला काय करतात? नोकरीला आहे. पगार किती मिळतो? तसा एक लाख मिळतो, पण दीड लाख पडतो. हे तुम्हाला सांगायची काय गरज आहे?
सासू आहे का? सासूवर लई राग यांचा. हे सगळं विचारणार. तसं असणार आहे एखाद्या पुरुष बसला तर विचारायचं की तिने आमचं रिमांड काढलं समजा, ते कपडे ते गण बघितला की आजीने विचारायचं बाबा दिसताय. मी म्हणलं हा. कीर्तन करता का? म्हणलं करतो ना. प्रवचनही जमत असेल. मी म्हणलं हा. कुठं राहत असताय? म्हणलं राहतो कड्याला. खाय प्यायची काय सोय? म्हणलं हातानेच करून खातो. लग्न नाही झालं. मी म्हणलं नाही झालं. तर मला वाटलं एवढ्यावर भागल. मला आजीने पुढे विचारलं. आजी मला म्हणली तुला रोज एका गावाला बोंबलत फिरायचं आणि सोयरे याला का मोकळे आहेत का? म्हणलं हे बरोबर आहे. विठाला मिळत नाही. संसारात जर सुख असतं तुम्ही माघारी गेलाच नसता. त्या माघारी जातात सुख आहे आणि त्या सुखानं भागत नाही, त्या आधी तुम्ही इथे येत आहे. विठाला विठाला. त्यांचे आपले संबंधही जुळतात. पण पूर्वीच उदाहरण सांगतोय, जेवढा हुंडा मागतोय तेवढा आपल्याजवळ नाही आणि आपल्याजवळ जेवढा आहे तेवढ्यात तो आपली मुलगी करत नाही. ही जशी व्यवहारातली अडचण आहे. किंवा आपण नगर सारख्या ठिकाणी गेलो, एखादी वस्तू पाहिली, तिची गरजही आपल्याला आणि तिची आवड गरज नसते पण आवड असते. ना तरी भनंगु दवडीता भाण्या भरून चार दिवसाचं मनुष्य उपाशी आहे का? भुकेने व्याकुळ झालेला आहे. कड्यासारख्या गावात आला आणि मग असणार इकडे तिकडे बघता बघता एका वाड्यात असलेले पाहिलं डोकावून तर पंक्ती बसल्या होत्या आणि मोकळं दिसल्यानंतर त्याच्यावर जाऊन बसला. सगळे पदार्थ वाढले. आता एकच म्हणायचं होतं, वदनी कवळ घेता नाम घ्या श्री हरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे, उदर भरण नोहे. जा खाव तर उद्या काय खाव. मग त्या म्हणले एक काम करू, ही खिचडी करून ठेवू, झोपा घेऊ, आपापलं स्वप्न सांगायचं आणि मग असणारं सगळ्यांनी खिचडी खायची आणि मग प्रवासाला निघायचं. झोपले महाराज. आता हे चार पाच बाकरीचा मुडदा पाडणारा शेतकरी, त्याला झोप येते वय, त्याला काही झोप येणार महाराज. रात्रीच उठलं आणि गेलं खिचडीकडं. ते झोपलेले होते ना तोपर्यंत सगळी खिचडी ओतून घेतली, सण खिचडी आणली सगळी, काहीच नाही ठेवलं त्याच्यात, आणि झाकून ठेवून झोपला. मग बाकीचे पाठ पाठ उठले, वळ उठा उठा, आपापलं स्वप्न सांगा, उठा म्हणले. मग ब्राह्मण होता ना, तो म्हणला मी वैकुंठात गेलो, देवाने माझा फार सत्कार केला, त्याच्या शेजारी बसून घेतलं. मारोड्याला विचारलं तुझं स्वप्न सांग. तो म्हणला मी बालाजीला गेलो, बालाजीत माझं फार असणारं स्वागत झालं. तिसऱ्याला विचारलं मुस्लिमला, तुझं स्वप्न सांग. तो म्हणला मैं सात सात आसमान के ऊपर गया था, सात आसमान के ऊपर गया था. मग याला विचारलं तू सांग तुझं काय स्वप्न? ते म्हणलं आपल्याला एवढ्या देव कशीला, आपल्या गावातलाच मारुती आला म्हणला माझ्या स्वप्नात.